This is Channels Television's breaking news.
गोंडगाव येथे कुत्र्याच्या हल्ल्यात वानर मृत्यूनंतर वानराची ग्रामस्थांनी काढली अंत्ययात्रा. गोंडगाव गावातील संपूर्ण ग्रामस्थ पाडणार सुतुक. भडगाव तालुक्यातील गोंडगाव बस स्टॉपवर कुत्र्याच्या हल्ल्यात वानर जखमी होऊन मृत्यू झाल्याची घटना घडली होती. ही बातमी गावात कळताच संपूर्ण ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली. सदर वानर वारल्याने वानराची अंत्ययात्रा वाजत गाजत मिरवणूक काढून वानरास गावातील चुनगंजी विहिरीजवळ दफन करण्यात आले. त्याच्या दशविधीचा कार्यक्रम दिनांक सोळा रोजी मंगळवारी करण्यात येणार असून उत्तर कार्य दिनांक एकोणावीस रोजी श्रीराम मंदिर गोंडगाव येथे करण्यात येणार आहे. यावेळी गावातील मंडप डेकोरेशनवाले, स्वयंपाकी, नाभिक समाज, फोटोग्राफर सेवा विनामूल्य देणार आहेत. सदर कार्यक्रमात गोंडगावातील संपूर्ण ग्रामस्थ सहभागी झाले आहेत.